नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विनोद पवार. स्वागत आहे आपल्या VP Marathi 2.0 या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बटनला दाबा, जेणेकरून तुम्हाला शेती संदर्भात वारंवार व्हिडिओ बघायला मिळतील. मित्रांनो, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आळीचा सर्वात जास्त प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये जर दिसत असेल, त्या संदर्भात एक फवारणी सांगितली होती. ती फवारणी या ठिकाणी मी स्वतः या शेतामध्ये घेतलेली आहे आणि त्या फवारणीनंतर या ठिकाणी खूप चांगला असा आपल्या शेतामध्ये रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतो आहे. अतिशय कमी खर्चामध्ये ती फवारणी या ठिकाणी मी सांगितली होती आणि त्या फवारणीनंतर अतिशय उत्कृष्ट असा या ठिकाणी रिझल्ट आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी स्वतः बघू शकता. या ठिकाणी स्प्रिंकलर देखील या ठिकाणी चालू केलेला आहे. खूप चांगली या ठिकाणी फवारणीची या ठिकाणी रिझल्ट आलेला आहे. आणि भुईमुगा संदर्भात बोलायचं म्हटलं तर नियोजन फार महत्त्वाचं असतं, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये नियोजन हे फार महत्त्वाचं असतं. कुठलीही गोष्ट का असेना, म्हणून या ठिकाणी मी प्रॉपर नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि या ठिकाणी फवारणी झाल्यानंतर मी स्वतः या ठिकाणी पोटॅश एकरी एक बॅग या ठिकाणी टाकलेली आहे आणि त्यानंतर स्प्रिंकलर या ठिकाणी चालू केलेला आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचं अन्नद्रव्य या ठिकाणी वाया जाऊ नये हा हेतू ठेवून या ठिकाणी मी स्प्रिंकलर चालू केलेला आहे. आणि खरोखरच तुम्हाला जर चांगला रिझल्ट हवा असेल किंवा भुईमुगामध्ये तुम्हाला चांगलं उत्पन्न हवं असेल तर प्रॉपर नियोजन करणं फार महत्त्वाचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कशी या ठिकाणी भुईमुंग या ठिकाणी आहे. तुमची देखील या ठिकाणी भुईमुगामध्ये जर अळींचा जर जास्त प्रादुर्भाव असेल तर निश्चितच तुम्ही मी सांगितलेली फवारणी या ठिकाणी घेऊ शकता. आणि त्यानंतर जर चांगला तुम्हाला रिझल्ट हवा असेल आणि चांगला तुम्हाला भुईमुंग उत्पन्नामध्ये ग्रोथ करायचं असेल तर एकरी एक बॅग पोटॅश या ठिकाणी आपल्याला टाकायची आहे, जेणेकरून उत्पन्नामध्ये आपल्याला भर पडेल. मित्रांनो बघा, कुठलीही गोष्टी करत असताना किंवा कुठलाही पीक काढत असताना कमी खर्चामध्ये आपल्याला उत्पन्न हवं आहे. अतिरिक्त खर्च करून जर आपल्याला उत्पन्न जर मिळत असेल तर आपलं उत्पन्न मायनस होईल. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणून कमी खर्च करा आणि चांगलं उत्पन्न घ्या. हाच हेतू या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी मी वारंवार तुमच्या पुढं व्हिडिओच्या माध्यमातून येत असतो. जर तुम्ही आपल्या चॅनलवर शेती संदर्भात तुम्हाला व्हिडिओ वारंवार हवा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खरोखरच आपला या शेती संदर्भात किंवा अदर संदर्भात तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून तुम्हाला मी तुमच्या सोयीनुसार व्हिडिओ उपलब्ध करून देईल. धन्यवाद.